रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात केरळा रहिवाशांची पारंपरिक चेंदा मेलम घोषयात्रा मोठ्या उत्साहात आणि सांस्कृतिक जल्लोषात संपन्न झाली. केरळातील प्रसिद्ध असलेली ही घोषयात्रा म्हणजे स्थानिक परंपरा, संस्कृती आणि वाद्य परंपरेचं जतन जपण करून लोकांसमोर सादर करण्याचा एक आगळावेगळा उपक्रम मानला जातो. या रॅलीमध्ये चेंदा ढोलासह विविध पारंपरिक वाद्यवादन, केरळीयन पोशाख तसेच देवदेवतांचे हुबेहूब चित्रीकरण करून सादरीकरण करण्यात आले, ज्यामुळे नागरिकांचे विशेष लक्ष वेधले गेले. अय्यप्पा सेवा संगम ट्रस्ट, रोहा यांच्या माध्यमातून गेली सलग सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम नियोजनबद्ध पद्धतीनं आयोजित केला जात आहे. यावर्षी देखील ही सांस्कृतिक रॅली मंगलमय वातावरणात पार पडली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील कुमार, सेक्रेटरी मनोहरन ट्रेसुरे, हरिकुमार दास, पी एस चाको यांसह ट्रस्टचे सदस्य आणि रोहा शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महिषी महिषी.
वह इसको वरदान देते हैं, तुमको किसको ऊपर भी ये नहीं है, मरण नहीं है, ऐसा वरदान देते हैं. जब महाविष्णु ने उसको काली मोहिनी इससे जो डांस करते हैं ना, अपना दोनों हाथ उसको सिर में रखते हैं, उससे उसको मरण है. इसके लिए महाविष्णु ने मोहिनी का रूप धारण करते हैं. धारण करके उसका महिषासुर को डांस करके उसको ये करते हैं, भस्म करते हैं. जब जब ये भस्म से भस्म होते हैं, जब भी उसको मोहिनी को देख के उसको महा ईश्वर को उसके ऊपर प्यार होता है. इससे एक बच्चा पैदा होता है, वही है हरिहरा बोलते हैं उसको. बाद में उसको अय्यप्पा नाम होते हैं. पहला हरिहरा बोल के बाद में अय्यप्पा बोल के नाम होते हैं. ये उसका ये है स्टोरी है.
ये अभी इधर रोहा में सत्तावीस साल होते हैं. ये हम लोग अ, केरला का ट्रेडिशनल प्रोग्राम, अपना ये अय्यप्पा भगवान का प्रोग्राम है. तो दोन महिना ये असतो. तो दोन महिन्यात मंडलकाल बोलते, तो टायमाला हे कार्यक्रम करतो. तो रोहामध्ये आता सत्तावीस बरस झाला. आपला हे हे गावावरून सगळा कलारूप मागवलेला आहे, त्यांचेच कार्यक्रम. भगवान का हे दोन महिन्याचा मंडलकाल असतो, तो उपवासचा टाइम असतो. तो टाइम अय्यप्पा भगवानला उपवास घेऊन माणूस दर्शनला जातो. तो टाइम हे हम लोग आता इथे भगवानला बघायला जातो ना, तेव्हा तो इथे त्योहार म्हणून तो कार्यक्रम करू जातो.